नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. गणपती बाप्पा स्पेशल आज आपण बनवतोय तळणीचे मोदक. आठ ते दहा दिवस टिकणारे मोदक, अगदी खुसखुशीत आणि घरच्या साहित्यामध्ये. चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मैदा घेतलेला आहे दोन वाटी. तर मैद्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही मैद्याऐवजी इथे गव्हाचं पीठही वापरू शकता. आता मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे किंवा तुपाचंही मोहन घालू शकता. तर दोन ते तीन चमचे इथे मी कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. तर आता आपण हे तेल मिक्स करून घेऊया आणि पिठाला चांगलं चोळून घेऊया. तर हे मैद्याचे मोदक आठ ते दहा दिवस टिकतात, अगदी खुसखुशीत. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान मळून घेऊया. जास्त घट्ट पण नाही, जास्त सैलसर पण नाही, अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपलं मळून झालेलं आहे. तर तेल थोडंसं लावून एकसारखा गोळा करून घेऊया आणि हे पीठ आपण पंधरा ते वीस मिनिटे भिजत ठेवूया. तोपर्यंत आता आपण सारणची तयारी करूया. तर मोदकासाठी आपण सारण तयार करत आहोत. तर रव्याचं सारण बनवणार आहे मी. तर रवा इथे मी एक वाटी घेतलेला आहे. तर रवा पहिल्यांदा आपण बिना तुपाचा भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा हलका ब्राऊन कलर आला की आपण रवा भाजला आहे असं समजावे. पहिल्यांदा रवा भाजतेवेळी बिना तुपाचा भाजला तर पटकन रवा भाजला जातो. नंतर तूप घालावे म्हणजे रवा आपला जास्त तूप शोषून घेत नाही. तर इथे आपला रवा छान भाजलेला आहे. तर आता आपण या स्टेजला तूप घालूया. तर इथे मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. तर तुपामध्ये आपण हा रवा भाजून घेऊया. तर पटकन रवा भाजला जातो. तर नंतर इथे मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तर सुकं खोबरं आपण रव्यासोबत चांगलं भाजून घेऊया. तर दोन मिनिटामध्ये आपलं रवा आणि सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. तर या स्टेजला आपण आता लगेचच पिठी साखर घालायची आहे. तर कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे पिठी साखर घालू शकता. तर आता साखर आपण मिक्स करून घेतली आहे. गॅस बंद करायचा आहे. नंतर इथे मी दुधावरची साई घालत आहे. दुधावरची साई घातल्यामुळे खव्यासारखं टेक्स्चर येणार आहे आपल्या या मोदकाच्या सारणला. तुम्हाला जर घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी इथे एक चमचा दुधाची साई घातलेली आहे. तर साई घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला या सारणामध्ये दुधाची साई मिक्स करायची आहे. तर नंतर इथे स्वादानुसार मी इलायची पावडर घातलेली आहे. तर इलायची पावडर घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. तर आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. मस्त असं खुसखुशीत हे सारण तयार आहे. तर आता आपलं इकडे पीठही छान भिजलेलं आहे. मी एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे सारण पण तयार आहे आणि पीठ पण. तर आता आपण मैद्यावरती हे पिठाच्या गोळ्या आता लाटून घेऊया.
तर थोडं थोडं पीठ लावून आपल्याला ह्या गोल अशा पुऱ्यासारख्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पारी लाटायची आहे. तर इथे मी दुसरीही पारी लाटून घेतलेली आहे. तर आता इथे दोन पाऱ्या तयार आहेत आपल्या. तर आता आपण हे सारण भरूया मधोमध. तर त्याआधी मी अशा घड्या करते, म्हणजे कळ्या करते. जशा आपण उकडीच्या मोदकाच्या करतो त्याचप्रमाणे मी इथे मोदकाच्या कळ्या करत आहे. तर तुम्ही बघू शकता मोदकाच्या कळ्या आपल्या अशाही छान दिसतात आणि येतातही. मोदकाच्या कळ्या झाल्यानंतर अशा आपण मधोमध आता हे सारण भरायचं आहे. तर दोन पद्धतीने तुम्हाला दाखवते की सोपी पद्धत तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही करू शकता. पण उकडीच्या मोदकासारखी अशी जर तुम्ही कळ्या पाडून केल्या मोदक तर खूप छान दिसतात आणि कळ्या पण सुंदर येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कळ्या करायच्या आहेत आणि नंतर मोदक झाल्यानंतर ज्या कळ्या आतमध्ये दबल्या आहेत त्या अशा वरती आपण फुलवून घ्यायच्या आहेत, अशा खुलून दिसतात. तर मस्त अशा ह्या कळ्या उमलल्यासारख्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर कळीदार असा उकडीसारखा मोदक आहे तसा हा मोदक दिसत आहे आपला. तर इथे आपला मोदक तयार आहे कळीदार. तर दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला आता दाखवते. तर आता आपण पहिल्यांदा स्टफिंग भरायचं आहे मोदकामध्ये. कायम आपण मोदक बनवतो तशा पद्धतीने असा हा मोदक बनवायचा आहे. ज्यांना कळ्या येत नाही तर अशा पद्धतीनेही तुम्ही असा मोदक बनवू शकता. तर हाही मोदक खूप सोपी पद्धतीने बनवलेला आहे. तर इथे आपले दोन्हीही मोदक तयार झालेले आहेत. तर आता इकडे तेलही गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आता आपण मोदक तळून घेऊया. तर बघू शकता कळ्या किती सुंदर आलेल्या आहेत. जशा उकडीचे मोदक बनवतो तसेच सेम आलेले आहेत कळ्या. तर पहिल्यांदा हलक्या हाताने आपल्याला हे हलवायचं आहे आणि वरती तेल शिंपडायचं आहे. म्हणजे वरचं जे मोदकाचं टोक असतं ते पलटी केल्यानंतर तुटणार नाही किंवा असं दबणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने खालीवर करून मोदक आपले तळून घ्यायचे आहेत. थोडासा हलकासा ब्राऊन कलर आला की आपले हे मोदक काढून घ्यायचे आहे. जास्त पण ब्राऊन कलर करू नका, नाहीतर ते कडवट आणि करपट लागतात. तर मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. असं तेल वरती शिंपडून आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले मोदक छान तळलेले आहेत. तर मस्त असे मोदक झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे आपण मोदक काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व मी मोदक तळून घेते. तर तळण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही, पटकन तळले जातात मोदक हे. आणि हे मोदक गणपती बाप्पाचे विसर्जन होईपर्यंत हे मोदक टिकतात. खूप सोपी पद्धत करून मी हे मोदक तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्हाला जर सारण वेगळ्या पद्धतीने बनवायचं असेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवू शकता. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा पण वापर करू शकता, पण ओल्या नारळाचा किस घातला तर जास्त दिवस टिकणार नाही. तर आता एक तुम्हाला मी मोदक तोडून दाखवते की आतून तो कसा झाला आहे आणि वरून आवरण कसं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत असं वरतून आवरण झालेलं आहे आणि भरपूर असं सारण मी भरलेलं आहे आणि चुरा करता समजत आहे की किती खुसखुशीतपणा आलेला आहे वरच्या आवरणला पिठाच्या.
तेलाचं कडक मोहन घातल्यामुळे वरचं आवरण खुसखुशीत होते आणि खाण्यासाठी पण खूप छान लागतात टेस्टी मोदक. तर अशा पद्धतीने तुम्हीही गणपती बाप्पा स्पेशल असे तळणीचे मोदक बनवून आठ ते दहा दिवस टिकवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही गणपती बाप्पा स्पेशल असे मोदक बनवा आणि खूप सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यामध्ये सहज होऊ शकते. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.